आज आपण मस्त तिखट झणझणीत आणि असा बटाट्याचा ठेचा बघणार आहोत. इथे मी लोखंडाचा तवा घेतला आहे. तव्यामध्ये 3 चमचे तेल घातलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. त्याच्यात मी हे कच्चे बटाटे घातले, 2 बटाटे घेतलेत मी. हे बटाटे मी 3-4 वेळा त्याचे स्टार्च निघेपर्यंत स्वच्छ धुतले आणि मग त्याच्या मोठ्या फोडी करून घेतल्या आहेत आणि ते पाण्यात ठेवले होते अगदी 5 मिनटं. आता हे थोडंसं असं परतून घ्यायचं आहे. बटाटा आपल्याला 70% शिजवून घ्यायचा आहे या पद्धतीने. थोडासा असा मिक्स करून झाल्यानंतर तेलामध्ये परतून झाल्यानंतर मी हा बटाटा झाकून ठेवणार आहे. 5 ते 7 मिनिटात हा बटाटा लगेच शिजतो. हा नवीन बटाटा आहे. तुम्ही बघू शकता बटाटा पूर्ण तुटत नाही आहे, अर्धाच तुटला जातो आहे, म्हणजे हा 70% तरी शिजला आहे. गॅस बंद करून इथे साईडला हे आपण काढून घेऊया एका ताटलीमध्ये. त्याच्यानंतर मी त्याच तव्यामध्ये मिरच्या टाकल्या. इथे मी 4 मिरच्या घेतल्यात, हिरव्या मिरच्या. मिरच्या अशा थोड्याशा तेलात परतून घेतल्या की त्या बाधत नाहीत. त्याच तेलामध्ये मी आता फोडणी देणार आहे. अर्धा चमचा जिरं घातलं आहे आणि इथे मी लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि 2 चमचे शेंगदाणे असं थोडंसं जाडसर कुटून घेतलं आहे. तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी अधिक करू शकता. हे तेलावर थोडंसं परतून घेते. 1 कांदा टाकला आहे मी याच्यामध्ये. कांदासुद्धा व्यवस्थित परतून घेते. कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. आता मी एका खलबत्त्यामध्ये आपण जो बटाटा परतून घेतला होता तो टाकून थोडासा कुटून घेणार आहे. म्हणजे पूर्ण आपल्याला पातळ नाही करायचा आहे, थोडासा असा जाडसर ठेवायचा आहे. या पद्धतीने थोडंसं कुटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता बटाटा अगदी व्यवस्थित कुटला गेला आहे. चवीपुरतं मीठ घालून हे पुन्हा एकदा परतून घेते. खूप मस्त लागतो हा ठेचा, एकदा नक्की करून बघा. 5 मिनिटं झाकण ठेवून याला पुन्हा शिजवून घेणार आहे. आता हे सर्व करून घेते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा.
बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. धन्यवाद.